अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानलेले श्री प्रभू रामचंद्र यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. हा दिवस श्री रामनवमी म्हणून थाटामाटात साजरा कर केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी रवी पुष्य योगासह अनेक अद्भुत योगायोग तयार होत आहेत. या योगात भगवान श्री प्रभू रामचंद्र यांची पूजा केल्याने आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. चला तर रामनवमीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी शनिवार पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि रविवारी सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल. यामुळे सहा एप्रिल रोजी श्री राम नवमी उत्सव साजरा केला जाईल. प्रभू रामचंद्र यांचा जन्म दुपारी बारा वाजता झाला होता. त्यामुळे दुपारी बारा वाजता प्रभू रामचंद्रांची पूजा केल्याने आपल्याला जास्त फायदा होणार आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला शिववास योग सुद्धा असतो. शिववास योगाच्या वेळी देवांचे देव महादेव गौरी मातेसह कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये भगवान श्री प्रभू रामचंद्र यांची पूजा केल्याने भक्तांना सर्व प्रकारचे सुख मिळते. दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजे दुपारी बारा वाजता रामजन्माचा सोहळा होतो. श्री प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीला पाळण्यात घातले जाते. श्रीरामांच्या चित्रास वा मूर्तीस पूजा करताना त्यांना करंगळी जवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने गंध लावतात. त्यासोबतच प्रभू रामचंद्रांना हळद कुंकू वाहत असताना सगळ्यात आधी हळद लावली जाते व त्यानंतर कुंकू लावतात. श्रीरामांना केवडा, चंपा, चमेली आणि जाई ही फुले आवडतात, त्यामुळे ही फुले वाहिली जातात. त्यानंतर धूप दीप दाखवून आरती करून प्रसाद वाटतात. रामजन्माच्या दिवशी साजरा केला जाणाऱ्या उत्सवात रामजन्माचा पाळणा अवश्य म्हटला जातो. रामनवमीच्या महत्त्वाबद्दल पौराणिक मान्यता आहे. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्यात राजा दशरथांच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्री रामप्रभूंचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्री प्रभू रामचंद्र जन्म उत्सव साजरी केला जातो. या दिवशी घरी पूजाविधीचे आयोजन केल्याने घरी सुख आणि समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. भगवान श्रीराम व सीता माता यांची जोडीने पूजा केल्याने लक्ष्मी देवीची कृपा होऊन घरी धनवृद्धी होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.